सख्या रे भाग सदुसष्ट. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. आज वेदला ऑफिसला जाण्याची आणि जान्हवीला कॉलेजला जाण्याची दोघांचीही गडबड चालू असते. सकाळी लवकर आवरून जान्हवी कॉलेजला जाण्यासाठी तयार झाली. वेद त्याचं आवरून कारमध्ये जान्हवीची वाट पाहत बसला होता. तो मनातच, एवढा का लेट करत आहे जान, लेट होत आहे ऑफिसला जायला. तेवढ्यात समोरून तिचं आवरून जान्हवी बाहेर आली. तिचे तिने छान मरून रंगाचा अनारकली ड्रेस परिधान केला होता. त्यात ती खूपच क्यूट दिसत होती. तिला येताना पाहून वेद भान हरवून गेला. ती तिच्याच गडबडीत होती. ती समोरून येताना उशीर होईल, वेद रागवतील म्हणून घाई करत होती. त्यातच तिच्या चेहऱ्यावर येणारी तिच्या केसांची बट कानामागे टाकतही होती ती. ती कारजवळ आली, कारचा डोअर ओपन केला आणि त्याच्या बाजूला येऊन बसली. तो तिच्याकडेच पाहत असतो. तिचा गोरा रंग तिने परिधान केलेल्या मरून कलरच्या अनारकली ड्रेसमध्ये खुलून दिसत होता. ती तिचं व्यवस्थित बसून झाल्यावर आता कुठे त्याच्याकडे पाहते. तो तिच्याकडेच पाहत असतो. ते पाहून ती काय झाले त्याच्या चेहऱ्यासमोर टिचकी वाजवून त्याला विचारते, असे का पाहत आहात माझ्याकडे? तो तिच्या बाजूला झुकून तिने कानामागे टाकलेली तिच्या केसांची बट हळूच पुढे घेत तिच्या गालाला स्पर्श करतो. आता खूप सुंदर दिसते जान, असंच राहू देत. तशी ती त्याच्याकडे पाहून लाजून हसते. निघायचं का आता? हळूच बोलते ती. तो हो निघूयात बोलतो. ती मनातच, हे पण ना, कसे एकटक पाहत होते माझ्याकडे, आज पहिल्यांदाच पाहत असल्यासारखे. तो म्हणाला, जान खूप क्यूट दिसत आहेस तू या ड्रेसमध्ये. वेडा झालोय बघ मी तुला पाहून. वेडं करून टाकलंय जान तू मला. तुमचं आपलं काहीतरीच. ती बोलते आणि दोघेही एकमेकांकडे पाहून गोड स्माईल देतात. जान्हवी, वेडेच आहेत हे, यांना काय झालंय मनात विचार करत खिडकीतून बाहेर पाहत असते ती. तेवढ्यात तिला आठवलं काहीतरी. ती पटकन बोलते, अहो ऑफिसमध्ये असताना मला तुमच्या केबिनमध्ये बोलवायचं नाही, सांगून ठेवते मी आत्ताच. तो का गं जान? विचारतो तिला. ती बोलते, मी बोलते म्हणून. सर्व स्टाफ माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत असतो तुम्ही तुमच्या केबिनमध्ये मला बोलवल्यावर.
आज तुम्ही अजिबात मला बोलवायचं नाही, नाहीतर मी कॉलेज सुटल्यावर ऑफिसला न येता घरी निघून जाईल. जमेल का तुम्हाला मी असं केलं तर? तो नाही हां जान, तू असं नाही करू शकत. ती बोलते, मग प्रॉमिस करा मला तुम्ही मला ऑफिसमध्ये असल्यावर तुमच्या केबिनमध्ये बोलवणार नाही ते. तो बोलतो, प्रयत्न करून पाहतो. ती बोलते, त्यात प्रयत्न काय करावा लागणार आहे तुम्हाला? सरळ सरळ सांगा ना, नाही बोलवणार तुम्ही मला म्हणून. तिचा राग पाहून वेद, ओके ओके जान, कूल डाऊन. एवढी का चिडत बोलत आहेस तू? ती बोलते, तुम्हाला काय जातंय केबिनमध्ये बसून हुकूम सोडायला? बाहेर स्टाफसमोर मला सर्वांना फेस करावं लागतं. तो, ओके ठीक आहे, बोललो ना नाही बोलवणार म्हणून जान. नाही बोलवणार तुला मी. खुश आता? तशी ती खुदकन हसते. Thanks बोलते ती वेदला. बोलता बोलता कॉलेज गेटबाहेर त्यांची कार येते. कावेरी गेटजवळ तिची वाट पाहतच असते. ती पटकन वेदला बाय बोलून कारमधून उतरते. कावेरीजवळ जाते जान्हवी. वेदही निघून जातो ऑफिसला. दुपारी ऑफिसमध्ये बेला आणि जान्हवी त्यांच्या जागेवर हजर असतात. आज निशा त्या दोघींना प्रत्येकी एक एक फाईल स्टडी करण्यासाठी देते. या फाईलची स्टडी करा व्यवस्थित. त्यानुसार तुम्हाला पुढील काम करायचं आहे. निशा त्यांना सांगून तिथून निघून जाते. तेवढ्यात वेद जान्हवीला कॉल करतो. ती कॉलवर बोलू लागते. अहो मी ऑफिसमध्येच आहे ना, मला कॉल कशाला केला? अगं जान, तू ऑफिसमध्ये पोहोचली का ते विचारायला कॉल केला, वेद जान्हवीला बोलतो. त्याला माहिती असतं ती ऑफिसला पोहोचल्याचं, तरी मुद्दाम तिला विचारत असतो वेद. हो पोहोचली पोहोचली, आता मला काम करू द्यात, जान्हवी बोलते. वेद बोलतो, थोडा वेळ बोलू शकते ना जान तू माझ्यासोबत? तेवढं चालतं माझ्या ऑफिसमध्ये. जान्हवी बोलते, पण मला नाही बोलायचं आता यावेळी तुमच्यासोबत. माझा मूड नाही, ती बोलते. तो बोलतो, माझ्यासोबत बोल जान, तुझा मूड छान होईल. आता ती इकडे तिकडे पाहत हळू आवाजात बोलते, बोला काय बोलायचं तुम्हाला माझ्याशी? का तुला नाही बोलायचं का माझ्यात? वेद तिला विचारतो. जान्हवी वैतागत, हो मलाही बोलायचं आहे, बोला, उगीचच वरचेवर बोलते ती. तेवढ्यात बेला तिच्या जागेवरून जान्हवीजवळ येते. कोणाशी बोलत आहेस फोनवर, सांग ना जानू, बोलते ती. जान्हवी, ओय तुझ्या जागेवर जा, कोणी पाहिलं तर वाट लागेल आपल्या दोघींचीही. ती महामाया आली ना तिच्या केबिनमधून बाहेर तर हाताला धरून ऑफिसमधून बाहेर काढेल आज आपल्याला ती. जान्हवी बेलाशी नीताबद्दल बोलत असते. बेला बोलते, ए जानू शांत बस गं. तिची काय एवढी भिशात आपल्याला हाताला धरून बाहेर काढण्याची. बघितलंस ना परवा जीजूंसमोर तिची बोलती कशी बंद झाली होती ते. जान्हवी शांत बस, कॉलवर बोलत आहे मी बेलाला बोलते. जान्हवी खुणवते बेलाला. बेला ए जानू जीजू आहेत का विचारते. जान्हवीला माहिती असतं बेला अवगुणी आहे ते. ती नाही बोलते जीजू नाहीत. वेद जान्हवी बेलाला जीजू नाहीत बोललेली ऐकतो. वेद बोलतो, जान खोटं का बोलत आहेस तिच्याशी, सांग ना तिला मीच आहे म्हणून. जान्हवी काही न बोलता शांत असते. बेला पुन्हा जानू खोटं बोलू नकोस, जीजूच आहेत. ती बोलते, हॅलो जीजू, तुमची भित्री भागू जान खोटं बोलत आहे माझ्याशी, तुमचा कॉल नाही म्हणून, पण मला माहिती आहे तुम्हीच आहात कॉलवर. बेला आता निडरपणे बोलू लागते. तशी जान्हवी कॉल कट करते. जान्हवी मोठे डोळे काढून बेलाला बोलते, केवढ्या मोठ्याने बोलतेस, ऐकलं असेल ना सर्वांनी. बेला ऐकू देत ना मग, ऐकलं तर काय होतंय, मी घाबरते का कोणाला? हे लोक हे लोक नाही का बोलत कॉलवर. निशा ओरडते काय गोंधळ चालू आहे म्हणून. बेला पटकन जाऊन तिच्या चेअरवर बसते. आजूबाजूच्या लेडीज स्टाफ तोंड मुरडत असतात. वेद जान्हवी कॉल कट करते म्हणून स्वतःशीच पुटपुटतो, बघ आता जान मी काय करतो ते. वेद एका प्रोजेक्टच्या प्रेझेंटेशनची तयारी करण्यासाठी नीताला त्याच्या केबिनमध्ये बोलवतो. नीता जाते वेद सरांच्या केबिनमध्ये. वेद नीताला बोलतो, त्या न्यू एम्प्लॉईजना तुझ्यासोबत घे ऑफिस कामासाठी, त्यांनाही यायला हवंय ऑफिसचं काम, प्रेझेंटेशनविषयी माहिती व्हायला हवी त्यांना. नीता वेदसमोर ओके सर बोलते, पण खरं तर तिचा माथा तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरला होता त्या दोघींचं नाव ऐकून. ती मनातच सरांना काय त्या दोघींची एवढं पडलंय काय माहिती, आता मी सरांची पी ए त्या मामूली एम्प्लॉईसोबत काम करणार, माझी काही व्हॅल्यू आहे की नाही ऑफिसमध्ये, नीता विचार करत असते. तेवढ्यात पुन्हा वेदचा आवाज तिच्या कानावर पडतो, नीता त्या दोघींना बोलवून माझ्या केबिनमध्ये आण, आज आपण इथेच काम करूयात. धक्क्यावर धक्के बसत होते नीताला. कित्येक वर्षांपासूनचा ऑफिसचा रूल्स ऑफिसमध्ये साडी न नेसण्याचा सरांनी त्या एम्प्लॉईसाठी मोडला होता. तो पहिला धक्का आणि आता दुसरा धक्का. त्या मामूली एम्प्लॉईसोबत सर स्वतः प्रेझेंटेशनचं काम करणार, तेही सरांच्या केबिनमध्ये बसून एकत्र.
ती त्या सदम्यातून बाहेर पडत कशीतरी जाते त्यांना बोलवण्यासाठी. नीता त्या दोघींसमोर आल्यावर बेला मनातच ही महामाया इथे काय करते बोलते. नीता दोघींना बोलते, तुम्हाला वेद सरांनी त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं आहे. बेला तर खुश होते वेद सरांची केबिन पाहायला मिळणार म्हणून. जान्हवीला माहिती होतं ही तिच्या अहोंची नाटकं आहेत म्हणून. ती मनातच मी म्हटलं होतं सकाळी मला बोलवू नका म्हणून, हे अस्सं बोलवायला लागलेत तर मला यांच्या केबिनमध्ये. नीता जड आवाजात परत बोलते, ए मुलींनो चला लवकर, ऐकलं नाही का तुम्ही मी काय बोलली ते? कासवाच्या गतीने एवढं स्लो काम नाही चालत इथे, पटकन या बोलून ती निघून जाते. दोघीही तिच्या पाठोपाठ पळत जातात वेद सरांच्या केबिनमध्ये. जान्हवी बेला वेदच्या केबिनमध्ये येतात आता. त्या आत आल्याबरोबर वेद त्याच्या जानकडे पाहून भुवया उंचावत स्माईल करत होता तिला. जान्हवीने त्याच्याकडे पाहून डोळे मोठे केले. जान्हवी मनातच वेड्यासारखे का करत आहेत वेद? या महामायेने पाहिलं तर काय विचार करेल ही बया? आधीच त्या साडी नेसण्यावरून एवढा हंगामा झालाय आता पुन्हा नवीन काय व्हायला नको. मग झालं तर देव पावला. बेला तर वेदची केबिन पाहण्यात व्यस्त असते. किती अलिशान केबिन आहे जिजूंची, मस्तच, किती छान. तिचं तिचं मनातच चालू होतं. जान्हवी तिच्या दंडाला चिमटा काढून तिला भानावर आणते. ती आऊच, जानू काय करतेस, दुखलं ना मला, ती हळूच बोलते. वेद त्यांच्याकडे पाहून गालात हसत असतो. नीता फाईल वाचण्यात व्यस्त असते. तिचं लक्ष नसतं त्या दोघींकडे. वेद सर्वांना बसायला सांगतो समोरच्या खुर्च्यांमध्ये तिघीही बसतात. बेला हळूच जानू यार कसले डॅशिंग दिसतायत जिजू, किती हँडसम दिसत आहेत बघ तरी एकदा त्यांच्याकडे. जान्हवीच्या कानात बेलाचा आवाज शिरत नव्हता. नीता जान्हवीच्या बाजूला बसली होती म्हणून ती थोडं दडपण असल्यासारखी होती. बेला पुन्हा अगं जानू समोर बघ ना, खाली मुंडी घालून काय बसलेस? तशी जान्हवी समोर पाहते. जान्हवीने समोर पाहिल्याबरोबर वेदने जान्हवीकडे पाहून एक डोळा मिचकवला तसं तिने त्याच्याकडे पाहून मोठे डोळे केले पुन्हा. तेवढ्यात काका सर्वांसाठी कॉफी घेऊन आले. वेद प्रेझेंटेशन विषयी त्या तिघींशी बोलू लागला. लॅपटॉपमध्ये पाहून प्रोजेक्ट प्रोजेक्टवर कसे काम करायला हवे आपल्याला ते एक्सप्लेन करत होता वेद. तो खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करत होता. जान्हवी गालावर हात ठेवून एकटक त्याच्याकडे तिच्या डोळ्यांची पापणी न लवता पाहत असते, ऐकतही असते. तिला तसं पाहून वेद मुद्दाम जान्हवीची फिरकी घेण्यासाठी सारखं सारखं नीता नीता करत होता. मुद्दाम नीताला जास्तीचा भाव देत होता वेद. नीता असं करायला हवंय आपल्याला प्रोजेक्ट सक्सेसफुल होण्यासाठी. हे करूयात ते करूयात चालू होतं त्याचं. त्याचं सतत नीता नीता करणं जान्हवीला आवडलं नाही. तिचे गाल फुगत चालले आता. स्वतःची बायको समोर असताना सतत दुसऱ्या मुलीचं नाव घेतलेलं कसं आवडणार होतं तिला? जान्हवीचा चेहरा पाहण्यालायक होतो. सर्व समजावून झाल्यावर वेद बोलतो, तुम्ही दोघी नीता मॅडमच्या केबिनमध्ये बसून एकत्र काम करत जावा. त्या हो मध्ये मान हलवतात. नीताला त्या दोघींसोबत काम करण्याची बिलकुल इच्छा नसते, पण सरांनी सांगितल्यावर ऐकणं भाग होतं तिला. जान्हवी चांगलीच चिडली होती. यांना काय गरज होती या महामायेसोबत आम्हाला काम करायला सांगण्याची? दुसरं कोणी नाहीये का ऑफिसमध्ये? त्यांच्यासोबत केलं असतं आम्ही काम. रोज काहीतरी नवीन घडत असतं इथे. नको वाटतं मला या ऑफिसमध्ये यायला. तिच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखू येतात वेदला. या तुम्ही आता, वेद बोलतो तशा त्या जाऊ लागतात. वेद आवाज देतो, जान्हवी मॅडम तुम्ही थांबा, तुमच्याशी बोलायचं आहे मला. तशी जान्हवी थांबते. त्या दोघी वेदच्या केबिनबाहेर निघून जातात. तशी जान्हवी वेदवर गरजते, अहो त्या नीतापासून लांब राहायचं तुम्ही. सारखं सारखं काय चाललं होतं तुमचं नीता नीता? आम्हीही होतो की तुमच्याजवळ. आम्ही नव्हतो दिसत का तुम्हाला? जान्हवी रागाने वेदला विचारते. वेदचा आता जान्हवीची मजा घेण्याचा चांगलाच मूड झाला होता. कधी केलं जान मी नीता नीता? तो जान्हवीला विचारतो. ते कामाविषयी बोलत होतो मी तिच्याशी, वेद बोलतो. ती माझी पीए आहे, तिला माहिती आहे ऑफिस कामातील सर्व गोष्टी. म्हणून नीता बोललो असेल मी एकदा दोनदा. मग त्यात एवढं काय झालं तुला एवढं चिडायला? जान्हवी, अहो हा मस्करीचा विषय नाही. ती मुलगी जरा जास्तच स्मार्ट वाटते मला. मला ती अजिबात आवडत नाही. स्वभावानेही चांगली वाटत नाही. आमच्या दोघींकडे नुसती तिरस्काराने पाहत असते. वेद, असं वाटतं काय जान तुला नीताविषयी बोलतो.
मला तर असं काही वाटत नाही तिच्याविषयी. माझ्यासमोर तर ती चांगली वागते. आ हा हा, तुम्हाला ती चांगलीच दिसणार ना? भाव देते ना तुम्हाला? तुमच्यावर लाईन मारते ना ती? जान्हवी बोलते. मी बोलते ना तिच्याशी तुम्ही जास्त बोललेलं मला आवडणार नाही म्हणून. किती तो मेकअप करते ती, किती ती लिपस्टिक लावलेली तिने, हे सर्व तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी करते का ती? प्रोफेशनल दिसते का तुम्हाला ती असा भडक मेकअप केल्यावर? अजूनही बरंच काही आहे तिच्याविषयी, पण जाऊ देत, मला नाही बोलायचं आणखी काही. वेद मात्र तिच्या बोलण्यावर खूप हसत होता. तो बोलतो, जान, कशालाही एवढी चिडचिड करत आहेस उगाच? तुझा माझ्यावर विश्वास नाही का? तो तिला जवळ घेत तिच्या डोळ्यात पाहत होता. ती, अहो तुमच्यावर आहे पण त्या महामायेवर नाही ना. वेद बोलतो, कोण महामाया? तीच ती तुमची पीए. जान्हवी गाल फुगवत बोलते. तसा वेद मोठ्याने हसतो. जान्हवीही वेदकडे पाहून हसत असते आता. जान, माझ्यावर आहे ना तुझा विश्वास? मग त्या नीताचं आपल्याला काय करायचं आहे? मला फक्त कामाशी मतलब आहे, तिच्याशी नाही. जान, आज ती माझी पीए आहे, उद्या दुसरं कोणीतरी असेल. मग मी तिच्याशी बोलल्यावर एवढ्या तेवढ्या गोष्टीवरून तुझा माझ्यावरचा विश्वास डळमळीत होणार का? जान्हवी, नाही ओ, अजिबात नाही. काही काय बोलताय? माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. वेद बोलतो, जान, आपलं नातं आपल्याला खूप पुढे घेऊन जायचं आहे या जीवनाच्या प्रवासात. आपला एकमेकांवर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. मी फक्त आणि फक्त माझ्या जानचाच आहे. तुझ्या हृदयात माझं स्थान कायम अढळ असावं, मला तर एवढंच हवं आहे. तो तिच्या डोळ्यात पाहून बोलत असतो. वेदचं बोलणं ऐकून तिचे डोळे पाण्याने भरतात. ती I love you म्हणत त्याला आवेगाने बिलगते. अहो, माझा खूप विश्वास आहे तुमच्यावर. माझी फक्त एकच इच्छा आहे. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही फक्त माझेच असायला हवे आहात मला. मी फक्त आणि फक्त तुमच्यावरच प्रेम केलंय आणि इथून पुढच्या आयुष्यातही मी तुमचीच असणार आहे. म्हणून आपण दोघे एकमेकांसोबत एकनिष्ठ राहायला पाहिजे. आपल्या जीवनात नीता येवो नाहीतर तिच्यासारख्या आणखी कित्येक मुली येऊ देत. जान्हवी वेदला बोलते. वेद बोलतो, of course Jaan, I love you too Jaan बोलत तो तिला आणखी घट्ट मिठी मारतो. दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवलेले असतात आता.
कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.